आपण पाहत आहात Satyadarshan News.
राममंदिर प्राणप्रतिष्ठेनंतर पाकिस्तानचा जळफळाट. अयोध्येमध्ये काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या ऐतिहासिक सोहळ्याची जगभरात चर्चा होत आहे. दरम्यान पाकिस्तानने राम मंदिराच्या स्थापनेवर भारतावर निशाणा साधला. भारतीय लोकशाहीच्या चेहऱ्यावर मंदिर हे काळा डाग ठरेल, अशी टीका पाकिस्तानने केली आहे. पाकिस्तानच्या टीकेला भारताने सडेतोड उत्तर दिले आहे. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स इशाऱ्यावर काम करतात, अशा शब्दात भारताने कडे बोल सुनावले. पाकिस्तानच्या टीकेला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने प्रत्युत्तर देत म्हणाले, पाकिस्तानमध्ये लोकशाही नाही, त्या देशातील न्यायव्यवस्थाही ठराविक लोकांच्या हातीच असते. तर पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्सच्या इशाऱ्यावर काम करतात, अशी टीका केली. दीर्घकाळ राम मंदिराची लढाई ही सर्वोच्च न्यायालयात सुरू होती. 2019मध्ये अयोध्येतील वादग्रस्त राम जन्मभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल दिला आहे, असेही भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने पाकिस्तानला सांगितले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.